नमस्कार, मी राम धनगर. आपण पाहतात Vatsgulma Live. Washim Yavatmal Lok Sabha मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांनी बंजारा समाजाची काशी असलेल्या वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी येथे जगदंबा देवी, संत सेवालाल महाराज, बंजारा धर्मगुरू डॉक्टर रामराव बापू महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेऊन प्रचाराचे आज नारळ फोडले आहे. वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघ हा बंजारा बहुल मतदारसंघ आहे, त्यामुळे पोहरादेवी हे ठिकाण निवडणुकीचे केंद्रबिंदू झाले आहे. अलीकडील काळात सर्वच राजकीय पक्षांचे उमेदवार पोहरादेवी येथे येऊन नतमस्तक होऊन बंजारा समाजाचे मतदार आकर्षित करण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. महायुतीतील शिंदे यांच्या शिवसेनेच्या उमेदवार राजश्री पाटील यांनी सुद्धा आज पोहरादेवी येथे येऊन नतमस्तक होऊन अधिकृत प्रचाराला सुरुवात केली. यावेळी त्यांच्यासोबत जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड, हिंगोलीचे खासदार राजश्री पाटील यांचे पती हेमंत पाटील, भाजपा आमदार निलय नाईक, नायक पाटणी यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान आजच्या दिवशीच महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांनी सुद्धा पोहरादेवी येथे दर्शन घेऊन प्रचाराला सुरुवात केली. यावेळी महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते आमने सामने आल्याचं पाहायला मिळाले. मंत्री संजय राठोड, हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील आणि महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांच्यासमोर यावेळी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी पन्नास खोके एकदम ओके अशा स्वरूपाच्या घोषणा दिल्या. यावेळी पोहरादेवी तीर्थक्षेत्र परिसरात पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.